मी असलम मुल्ला, मी सध्या कराड शहरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये आलेला आहे. आपण पाहताय की या प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांचे जे राहत असलेल्या परिसरात ज्या काही समस्या आहेत, या स- समस्या सोडवण्यासंदर्भात आपण पाहताय या परिसरातले तीन नंबर प्रभागातले नगरसेवक प्रवीण पवार आप्पा तसेच रजिया अ, दाऊद आंबेकरी यांनी सध्या मिटिंगचं आयोजन केलं होतं. नागरिकांनी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत. इकडे वेगवेगळ्या ज्या काही समस्या आहेत प्रभाग क्रमांक तीनमध्ये त्या सोडवण्याचं आश्वासन सध्या प्रवीण पवार आप्पा तसेच रजिया अ, आंबेकरी यांनी सध्या येथे रहिवाशांना दिले की या मिटिंगमध्ये कोणकोणते विषय होते, कोणकोणत्या समस्या होत्या आणि प्रवीण पवार आप्पा जे नगरसेवक आहेत त्यांनी या समस्या संदर्भात काय मार्गदर्शन केलं हे पाहण्यासाठी आपण सरळ जातो आता प्रभाग क्रमांक तीन मध्ये. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
तर मीटिंग बोलवायचं कारण एक होतं की अं, गेल्या महिन्यात इलेक्शन झालं, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला भरघोस मतानं विजयी केलं आणि या पदावरती आम्हाला तुम्ही बसवलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार अ, व्यक्त करतो. आणि मीटिंग बोलवण्याचं कारण म्हणजे आपल्या वॉर्डात असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न ह्या गेल्या दोन महिन्यात, तीन महिन्यात, चार महिन्यात केलेलाच आहे. सगळ्यांच्या घरोघरी जाऊन, प्रत्येकाच्या अ, घरी जाऊन प्रत्येकाला अ, विचारून वगैरे प्रत्येकाच्या समस्या आम्ही अ, जाणून घेतलेल्याच आहेत. ती त्या निमित्तानं आज ही मीटिंग बोलवण्यात आलेली आहे. आणि आम्हाला पण एक शेड्यूल लागेल की बाबा तुम्ही काय जे आम्हाला अडचणी तुमच्या काय असतील त्या अडचणी सांगितल्यानंतर आम्ही पण कितपत यशस्वी होती ही पण तुम्हाला थोडंसं कळल की बाबा ही काय कामं करतात, आपल्या वॉर्डातला नगरसेवक सक्षम आहे का असक्षम आहे, किंवा ह्या पद्धतीनं आपण जी काम करणार आहे ती तुम्हाला सगळ्यांना विचारात घेऊन आणि ज्या पद्धतीनं काम करणार आहे ती तुमच्यापर्यंत पोचलं पण पाहिजे. नाहीतर आम्ही काम करत राहणार, तुम्ही तुमच्या कामात असणार, नक्की आम्ही काय करतोय नक्की काय करत नाही ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे. ह्यासाठी खरं तर मीटिंग बोलवली आहे. आणि आज माननीय श्री रजी आंबेकरी असलेली यांचा पण नगरपालिकेत असणारा फॉलोअप किंवा एखाद्या गोष्टीच्या मागं तळमळत्यानं बघतात त्या, आणि त्याच पद्धतीनं दाऊदभाई पण त्याच पद्धतीनं बाबा एक सामाजिक एक जिव्हाळा सांभाळून ज्या पद्धतीनं काम करत असते ती ते काम करत असताना आम्हाला तुमच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी तुम्ही सांगाव्यात की बाबा काय तुमच्या गल्लीत काय अडचण आहे, बाबा कचऱ्याची गाडी वेळेवर येते का, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पाणी तुम्हाला वेळेवर येतं का, कमी दाबाने येतं का, किंवा रस्त्याची जी काय अडचण असतील. आता बऱ्याच गोष्टी आहेत की रस्त्याची असेल किंवा काय की आपण लगेच तुम्ही अडचण सांगितली की उद्या दुसऱ्या दिवशी काम होणार आहे असं नाही, पण आपल्याकडे काहीतरी विजन पाहिजे की आपल्या वॉर्डात सीसीटीव्ही कॅमेरा बसलं पाहिजे, तिथं लाईट नसेल डांबावरती तिथं लाईट आली पाहिजे, जिथं रस्तं नसतेली ती रस्तं झालं पाहिजेत, किंवा गटरीची काही पेंडिंग कामं असेल, ड्रेनेजची काही पेंडिंग कामं असतील ती कामं करण्यासाठी आपल्याला आत्तापासून सुरुवात केली पाहिजे. तर कुठं तर ती एक सहा महिन्यात वर्षभरात आपल्याला त्या गोष्टी सातत्यात दिसतेली, समोर दिसतेली. नाहीतर काय होणार आहे, आपण गहू तवा पोळ्या असं म्हणून उपयोग नाही. तुम्ही त्या पद्धतीनं आम्हाला जर ताकद दिली, आम्हाला तुम्ही काही गोष्टी सांगितल्या तर त्या पद्धतीनं आम्हाला पळता येईल. आणि जे तुम्हाला बाबा ठीक आहे उभं राहून कोणाला बोलता येत नसेल तर आम्हाला सांगा तुम्ही, त्या पद्धतीनं आम्ही त्या पद्धतीने निवेदन तयार करून ते निवेदन सीओपर्यंत पोचवून त्यासाठी जरी नगरपालिकेत फंड नसेल तर आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊन एक दोन चार प्रकारचे आपल्या ह्याच्यात हे आहेत डि डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटमधनं कुठनं म्हणजे नियोजन असेल किंवा नगरोत्थान असेल किंवा अण्णाभाऊ साठे असेल किंवा बाकीच्या काही योजनेतनं आपल्याला कुठं तो फंड येता घेता येतोय का, त्या पद्धतीने पण आम्ही मंत्रालयात जाऊन तो प्रयत्न करून तुमच्यापर्यंत ती कामं पूर्ण करण्याचं एक काम करण्याचा प्रयत्न करीन आम्ही. तर कोणाच्या काय अडचणी वगैरे असतील तर तुम्ही सांगितलं तर बरोबर.
दाऊद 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 दाऊद.
एक मिनिट. हा बोला.
ते ठेवावी.
हां ठीक.
झाडाय कोणी येत नाही, काय नाही. रस्त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगितलं, रस्त्याचा प्रॉब्लेम मिटवला.
सूर्यवंशी मळा ते वरपर्यंत.
बोर्डापासून नेऊन सूर्यवंशी मळा इकडली गल्ली आणि आगाच्या घरापर्यंत रोज बायका येऊन आपल्या झाडून बिडून स्वच्छ आणि कचरा बिचरा आहे तो घेऊन जावा त्यांनी काढून समोर सगळं.
अच्छा अच्छा हां ठीक आहे. आता या संदर्भात मी मागं नगरपालिकेत तक्रार केलेली होती की आमच्या भागात इथं स्वच्छतेला लोक येत नाहीत वगैरे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तुमच्या इथे डांबरी रस्ता झाला नसल्यामुळं लोक येत नाहीत, कारण त्यांना ते साफ करायला पण अडचण येते. तर तो डांबरी रस्ता झाल्यानंतर पण मी म्हटलं ही डांबरी रस्ता होण्यापूर्वी मोठा मोठा का होईना कचरा गोळा करता आला पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करू. ती गोष्ट लिहून घ्या. आणि बाकी हां
आपलं काय, आपला सूर्यवंशी मळ्यातला आता रस्ता आहे, पावसाळ्यात पाऊस पडायला लागला की त्या मागचा शंभर आहे रे बशी, त्यातनं पाणी सगळं उफाळतंय ड्रेनेजचं.
बरं हां बरं हां हां
आता नाही पण पावसाळ्यात.
ठीक आहे. व एक दोन दिवसात ड्रेनेजची लोकं बोलवून तिथं काय करता येईल आपल्याला, कशा पद्धतीनं काम करता येईल त्या पद्धतीनं आपल्याला नियोजन करता येईल.
हम्म.
ड्रेनेजचं म्हणजे सूर्यवंशी सूर्यवंशी मळ्यातल्या ड्रेनेजचं पा विहिरीपासल्या ड्रेनेजचा विषय. हां बरं बरं हां
आप्पाजी नगर, हनुमान नगर ना,
पाणी बंद. हनुमान नगर हनुमान नगर हां मागच्या वेळी तो प्रॉब्लेम सांगितलेला, तर काय होतंय, हॅलो हॅलो तर ते काय होते प्रॉब्लेम त्याचा, दोन दिवस शनिवारी काहीतरी पाणी नसतं, म्हणजे पाणी बंदच असतंय.
हनुमान नगर.
आणि पाणी आपण सोडल्यानंतर ते पाणी पाईपा भरतोपर्यंत ते पाण्याचं प्रेशर तेवढं दाब निर्माण होत नाही, त्यामुळे ती दोन तीन दिवस प्रॉब्लेम येते. असा काही विषय का कंटिन्यूच?
आता तर कंटिन्यू झालाय, ह्या आठवड्यात कंटिन्यू झालाय.
ठीक आहे. मग मागच्या आम्ही जी तक्रार ज्यावेळी केलेली कृष्णा रणदिवेने त्यावेळी आपण अधिकारी बोलवले होते, त्यावेळी काय सोल्युशन निघालं?
अं, ते थोडासा कॉक वरनं एक्स्ट्रा सोडायचा आणि खाली जे मध्ये वॉल बसवलेला आहे तो वॉल थोडासा टाईट करून वरती पाणी राहील असं करायचं होतं.
हां हां हम्म. हम्म.
पण त्या दिवशी एक दोन दिवस पाणी आलं, पण पुन्हा कृष्णा रणदिवेचा फोन आला की तिथं पुन्हा प्रॉब्लेम होतो.
हम्म. परत पाणी
मला रणदिवे साहेबांना आणून ते एकदा दाखवायचं.
ती एक अडचण लिहून घ्या रणदिवे साहेबांनी.
आणि ते खालची लोक मोटरी लावतात का नाही, त्यामुळे तर पाकच येत नाही.
हां, मो
एक मिनिट एक मिनिट सांगतो मी तुम्हाला.
ॲक्च्युली हनुमाननगरमध्ये मी स्वतः जाऊन तिथला प्रॉब्लेम बघितला. तर अडचण काय आहे, तिथल्या खालच्या सगळ्या घरांनी मोटरी लावलेल्या आहेत. बरं, मोटर लावून काही लोक रस्त्यावर पाणी मारतात. मग आम्ही स्वतः ज्या वेळेस पाणी आलं त्यावेळी तिथं आम्ही गेलेलो, तिथल्या लोकांना आम्ही सूचना पण दिल्या की बाबा तुम्ही रस्त्यावर पाणी मारू नका. तुम्ही प्रत्येकानं जर असा विचार केला, प्रत्येकानं एकमेकाचं बघितलं बाबा वरच्या माणसं लोकांना पाणी येत नाही आणि तुम्ही जपून जर पाणी वापरलं, कारण आपलं हे पाणी सगळं फिल्टरचं आहे, हे रस्त्यावर मारायसाठी पाणी नाही.
हा, वरचा येत नाही. रस्त्यावर मारायचं नाही.
मग तरी सुद्धा म्हणजे एखाद्याची बोर असेल तर त्यांनी रस्त्यावर मारा, पण फिल्टरचं पाणी तुम्ही जर रस्त्यावर मारत असला तर हे उपयोग म्हणजे हे नाही.
हा, नाही मारायला पाहिजे. आणि क वर जर पाणी थांबलं का नाही, मग मोटरी मोटरी लावणार नाही.
हा तेच की मोटरी सगळ्यांनी जर काढल्या तिथल्या तर सगळ्यांनी व्यवस्थित पाणी पुरेल. बरं, दुसरी गोष्ट, इथं आता नवीन टाकी प्रस्तावित आहे, सूर्यवंशी माळ्याच्या बोर्डपाशी नवीन टाकी प्रस्तावित आहे, ती झाल्यानंतर पण त्याला अजून वेळ लागणार आहे. पण तुर्तास आपल्या इथल्या अडचण मिटण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील त्या शंभर टक्के आपण करूया.
मग तिथे एकदा मिटिंग घेऊन ते पण सांगितलं पाहिजे.
हा ठीक आहे, आपण तिथल्या मिटिंगचं नियोजन करूया आणि तिथं संबंधित अधिकाऱ्याला बोलवून आणि जी कामं करतात लोक म्हणजे एन डी वगैरे असतील त्यांना बोलवून आपल्याला तिथं काही चांगलं करता येईल त्या पद्धतीनं आपण ते प्रयत्न करू, त्या अडचणी लिहून घेऊ. अजून हां बोला.
लाईटचे डांब आप्पा सूर्यवंशी मळ्यात एका डांबामुळे लोड पडलेला आहे सगळ्या.
हां, लाईटची तर हां, बरं बरं हां हां आता त्या संदर्भ बरं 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 हां
मग डांब कमी आहेत, मग ते डांब बसवले पाहिजे आणि रस्त्याची सुविधा झाली पाहिजे. पाणी आहे व्यवस्थित, पाणी आहे व्यवस्थित, फक्त लाईट बेकार डांबावर इतकी लाईट झाली की ती डांब आता पडायला चालेल.
हां पाईपा लावलेले आहेत फक्त, तिथं डाम नाही, तिथं प्रॉपर डाम नाही.
हा, मग तेच की.
हां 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 आता काय आहे, ती एम एस सी बीचं ॲक्च्युली काम आहे, तिनं कराड नगरपालिकेचं काम नाही, तरी सुद्धा एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना भेटून
हा, मग ते डांब बसवलं तेवढी केली पाहिजे. नाही नाही, नगरपालिकेचेच ते लोक येतात ना.
नाही डांबावरची लाईटा वगैरे बसवलेत का नाही त्यासाठी नगरपालिकेचे लोक येतात, पण जी डांब आहेत का नाही ही एम एस सी बीची असते ती, तर ती एम एस सी बीच्या लोकांना बोलून आपण जेवढं काय करता येईल ते करू.
हा हा
की एम एस सी बीच्या डांबाची एक लिस्ट काढायची आपल्याला, टोटल आपल्याला डांब किती लागणार आहेत वॉर्डात, त्याचं एक नियोजन करूया.
हा.
हां पण हां
आप्पा, आपल्या वरच्या आळीला सूर्यवंशी मळ्यात ड्रेनेज लाईन गटरच नाही.
बरं
ते पाणी सांडपाणी कुठं सोडायचं?
हां बरं बरं म्हणजे कुठलं आदर्श कॉलनी नाही आपल्या, हां तुमच्या लाईनीला, अच्छा
नाही, आपल्या हा आपले हा तुमच्या लाईन आपल्या लाईनला गटरच नाही.
ठीक आहे ठीक आहे,
मग ते सगळं पाणी तिथं सांडून जे घाण होती.
हां ठीक आहे.
मग ते गटराचा एक विषय घ्या.
त्याचं एक एस्टिमेट तयार करायला होतो आपण आणि ते एस्टिमेट रस्त्याचं ना ह्याचं
हां हां.
हनुमान नगर पण मध्ये पण गटरचं लाईन नाही मला वाटतं. हो, तिथं पण नाही.
तिथं पण आहे. त्या मीटिंगमध्ये आपण त्या गोष्टी घेऊया.
गटरच नाही.
या की बसा.
ड्रेनेज पण ते ज- जोडलंय, ड्रेनेज टाकलंय पण चालू नाही.
हे बाळान खुर्ची द्या. नाही चालू नाही म्हणजे खाली अजून पी सेवनला जोडायचं राहिले पाईपा, त्यामुळे ती ॲक्च्युली राहिलेलं आहे, तर ते आपण करू.
आप्पा, गेल्या चार वर्षापूर्वी माझ्या बोळात लाईटच नाही.
हां हां ते घेऊया लाईटचा एक विषय, बाराडबरी परिसरातले का नाही लाईटचं एक डबा.
आणि जे अमजदचं घर आहे का नाही, त्या बोळात सगळ्या लाईटा चालू आहेत चोवीस तास.
हां बर बर
तर माझ्या बोळात चार वर्ष झाले लाईट नाही.
हम्म
आणि जी माझं गटर आहे त्याला एक फुटानं पडदे पाहिजे मला.
हम्म ठीक आहे ठीक आहे.
आणि पोरं आजारी पडायला गटरमध्ये हात घालतात.
हम्म. परवा साबीर आंबेकरींनी स्वतः लक्ष घालून नगरपालिकेची लोक बोलवून हां ते सगळे साफ हां हां
नाही, ती वरच्यावर काढून गेलेत त्यांनी. आणि ती जा जावीदचं जे घर आहे आपलं, जावीद कसगी, ती फरशा बिरशा काढून तिथं चॉकअप झालेलं आहे, माती पूर्णच आहे.
बर नाही ती सगळं चॉकअप काढलेलं आहे. परवा दिवशी लोक आलेली, आमच्याकडे फोटो पण आहेत ते. नगरपालिकेची साबीर आंबेकरींनी लोक बोलवून स्वतः जागेवर थांबून, यासीनभाई पण मला वाटते त्यावेळी तिथं होते, त्या दोघांनी मिळून ते रस्ता म्हणजे सगळं साफसफाई करून घेतलं. आता काय झालंय, माणसांना गेले चार वर्ष झालं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना किंवा तिथल्या कामगारांना सवयच नाही कशा पद्धतीनं काम करायचं काय. आता जरा थोडीशी सवय लावताना थोडा अडचण येणार आहे, पण तुम्ही सगळ्यांनी जरा थोडंसं सांभाळून घेतलं तर आपण टप्प्याटप्प्यानं सगळ्या कामं पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बोला की.
दौलत कॉलनी, रेव्हेन्यू कॉलनी अं, रस्त्याची फार मोठी अडचण आहे.
बरोबर. हां हां
रस्ते वर आलेत, घरं खाली गेलेत.
अच्छा.
ड्रेनेज तुंबते पावसाळ्यात, ड्रेनेजचं पाणी रिटर्न जाते घरात लोकांच्या.
हां बरोबर.
तेवढी ती
ती एक मिनिट बोला.
ती ड्रेनेज जी आहे ना, पहिलं केलेलं ड्रेनेज सगळं फेल झालेलं आहे. तर टोटल आता खाली टाकी ड्रेनेजची नवीन झाल्यानंतर नवीन ड्रेनेज लाईन पडणार आहे सगळी. आणि ड्रेनेज बरोबर साईडला जे गटर आहेत ते बंदिस्त गटर घ्यायचे आहेत. कारण गटरवर टाकल्यानंतर कचरा आपण आणून त्या गटरमध्ये टाकतो आणि गटर सगळे चोकअप होतात. ते बंदिस्त गटर केल्यानंतर काय होईल की त्याला चेंबर जे असतील ते फक्त पावसाचं पाणी त्या गटरमध्ये गेलं पाहिजे. बाकी आपलं ड्रेनेज एकदा सक्सेस झालं तर संडास बाथरूमचं पाणी हे ड्रेनेजला घेतल्यानंतर रस्ते रुंद होतील. आणि रस्ते करताना ड्रेनेज एकदा पूर्ण आपण खाली गेल्यानंतर रस्ता वर घर खाली जे गेलेलं आहे ते रस्ते उकरून पूर्णपणे रस्त्यापेक्षा अं, घरापेक्षा रस्ता खाली असावा ह्या हिशोबाने काळजी घेऊन आपण ते रस्ते सगळे करायचे आहेत. आणि त्याचे एस्टिमेट बी कच्चे तयार आहेत. फक्त आता एकदा कमिट्या झाल्या की आता उद्या उपाध्यक्ष आहे झाल्यानंतर बांधकाम कमिटी होईल, ड्रेनेज पाणी पुरवठ्याची कमिटी होईल, आरोग्य, ह्या सगळ्या कमिटी झाल्यानंतर लाईटचा जो विषय आहे, लाईटला नियोजनला कोण सभापती होईल, त्याला प्रत्येकाला ही काम सांगून त्या लेटरवर आपल्याला काय काय कामाच्या गरजा आहेत त्यांना सुचवता येतील आणि त्याप्रमाणे काम आपल्याला तरी सुद्धा आम्ही निकाल लागल्यानंतर कशाची वाट न बघता लोक सुचवतील किंवा आपल्या नजरेला दिसेल ह्याप्रमाणे काम चालू केलेलं, तुम्ही काम सुचवत राहा, निश्चितपणे सर सर्वांचं समाधान होईल ह्याप्रमाणे काम होणार आहे. कारण हे वार्ड म्हणजे आमचं घर आहे. जसं आपल्याला घरात आपल्या सुखसुविधा लागतात त्याप्रमाणे वार्डाला प्रत्येकाच्या घरात मिळतील याची काळजी घेऊन आम्ही काम करणार आहे. तुम्ही काम सुचवत राहा, त्याचा पाठपुरावा आम्ही निश्चित करणार आहे. फक्त आज नाही झालं तर ते उद्या होणार आहे.
आता परवा बी फोन करून केलं होतं, ते गटारीचं पाणी रस्त्यावर यायला गटर तुंबल्यामुळं.
हां हां तर ते झालेलं आहे.
पाईप पाईप छोटी आहे मध्ये घातलेली,
तुमची जी सूचना होती की पाईप छोटी आहे, पाईप छोटी आहे, ती पाईप मोठी टाकायला सांगितलेलं आहे.
हा बरोबर
त्यामुळे ती काय झालंय, गटर तुंबून आता रस्त्यावर पाणी आलं.
हां, ते गटर साफ झाले, आता पाणी तिथं पाईप मोठी टाकली की ते पाणी पुढं जाईल, पण थोडंसं आपल्याला एक दिवस चार दिवसात होणार नाही, एक महिना दोन महिने लागणार आहेत ह्या पूर्ण नियोजित आपल्याला ह्याच्यावर यायला.
आलं ना.
आणि लाईटचे जे विषय आहेत ते आता लाईटचे आपण प्रत्येक ठिकाणी बघून जिथं गरज आहे तिथं डाबाची आवश्यकता आहे त्याप्रमाणे आम्ही मागणी करतोय आणि ते निश्चित एखाद्या मिटिंगमध्ये मंजूर होऊन काम होईल. आपल्याला महत्त्वाचं ड्रेनेज आणि लाईट आणि पाण्याची व्यवस्था. तर पाण्याची व्यवस्था इकडं बर्गे वस्ती रुप तुमच्या सूर्यवंशी माळा ह्या बाजूला जास्त अडचण आहे, त्याप्रमाणे नवीन लाईनसुद्धा ते पडणार आहे आणि नवीन काम ते चालू झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा ड्रेनेज आणि पाणी आणि गटर बघून मग रस्ते आपण पक्की करूया. तोपर्यंत लागले तर रस्त्याचे डागडुगी करून आपल्याला चालू ह्याच्यापुरतं लोकांना अडचण होणार नाही. नगरपालिकेत नाही झालं तर आमची यंत्रणा लावून आम्ही तात्पुरतं तुम्हाला ते करून देऊ आणि कामं निश्चित लोकांच्या गरजा जे आहेत ते समाधान पूर्ण होतील अशी आम्हाला आशा आशा आहे. आपण बोला.
सगळ्यात महत्त्वाचं काय झालंय, आपला ह्यो जो सगळा वाढीव भाग आहे की पहिला एकच मिनिट कधी आपला जो भाग आहे पहिला चार घरं झाली, त्या घरापुरतं ड्रेनेज झालं, त्यानंतर परत आठ घरं झाली, परत ते ड्रेनेज पुढे वाढवण्यात आलं, गटर तेच म्हणजे सायनची पाईप असेल तीच लाईन पुढं वाढवत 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 गेली आणि त्यामुळे आता माणसं वाढत गेली पण ती काय रस्ता वाढला नाही किंवा गटरची लाईन मोठी झाली नाही किंवा ड्रेनेजची लाईन अशी तिरकी चौकी झालेली आहे. ते आता आम्ही त्याचा सगळा पूर्ण सर्वे केलेला आहे. आता काय आहे, सगळ्या गोष्टी ॲज it any म्हणजे व्यवस्थित होणार नाही, पण जेवढ्या गोष्टी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं शंभर टक्के प्रयत्न करून एक प्रामाणिकपणे त्या गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न आपण जरूर करू. हा बोला की.
आता काय आहे, श्रीराम चौक आणि सूर्यवंशी मळा बर्गे तिथं कॅमेऱ्याची आपल्याला गरज आहे.
हां हां बरोबर.
परवा कसं बिबट्या आला, कालवा झाला, आपल्याला बिबट्या आला का नाही माहितच नाही, नुसतं माणसं अकरा वाजता पळत होती, बिबट्या आला बिबट्या आला.
हां बरोबर बरोबर.
त्यामुळे कॅमेरा लावलंच पाहिजे तिकडे.
नाही आता कॅमेरा तर लावायचा आपण हे घेतलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बिबट्याचा वावर आपल्या प्रभागात आहे का तर एक लाख टक्के आहे, ह्याच्यात कुठलीही दुमत नाही.
हम्म.
त्यामुळं स्वतः आपली लहान मुलं असलेली किंवा स्वतः बाहेर जाणं शक्यतो जेवढं टाळता येईल तेवढं टाळा रात्रीचं, आणि बरोबर कोणतरी असल्याशिवाय बाहेर पडू कोणी नका. कारण काय होते, ती वेळ सांगून येऊ शकत नाही, आपल्याला त्या पद्धतीनं थोडं जागृत राहिलं पाहिजे.
आणि अजून जरा कुत्र्यांचा जरा बंदोबस्त करा.
हां, कुत्र्यांसाठी निर्बीजीकरण करण्याचं काम चालू केलेलं आहे आता. आता उद्यापासून आपल्या वॉर्डात पण चालू होईल. आता कालच्या वॉर्डात ती चालू केले कालपासून त्यांनी, तिथलं जरा झालं की मग आपल्या वॉर्डात पण घेऊ. काय आहे, नवीन एकतीस नगरसेवक आहेत, एकतीस पैकी एकवीस नगरसेवक आमच्यासारखे नवीन आहेत. तर आमचा मानस हा आहे की आपल्या वॉर्डात अगोदर आपली लिस्ट तयार पाहिजे. आपली बकेट लिस्ट तयार असली तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मागणी करता येतील आणि त्या मागण्या केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काम आपलं होईल. त्यामुळे आम्ही ही मिटिंग बोलवण्याचं आयोजन नियोजन प्रयोजन ह्यासाठी केलंय की बाबा आपल्या कमीत कमी मागण्या तरी पोचल्या पाहिजेत आणि आपल्याला बाकीचं राहिलं मूलभूत गरजा तरी कमीत कमी मिळाल्या पाहिजेत, ज्या की आपण टॅक्स भरतोय, आपण सगळ्या घरपाळा भरतोय, पाणी पट्टी भरतोय, स्वच्छतेचा कर भरतोय, कचरा गाडीचा कर भरतोय आपण सगळ्या, आणि त्या गाड्या आपल्याला आल्या पाहिजेत का तर पाहिजेत.
कचरा गाडी पण आपल्याकडे एक दिवस आड येते.
एक दिवस आता ठीक आहे, ते एक मुद्दा आहे कचरा गाड्याचे.
अजून कचरा गाडीचा अडचण प्रॉब्लेम.
कचरा गाडीत अजून कुठे अडचण आहे का आपल्या वॉर्डात?
रेव्हेन्यू कॉलनीमध्ये का नाही गाडी येते, आता गारठा होता त्यामुळे दरवाजे लावलेले असतात आणि गाडी येते लगेच थांबतच नाही, आवाज तर कमी असतोय, पाच मिनिटं तर थांबावं ना तिथं लोक.
हां, बरं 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 अच्छा, हां, बरं बरं,
आणि शंभर दीडशे फुटावर लोक चालत येतात, तो थांबलं पाहिजे ना गाडीनं.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
रेव्हेन्यू कॉलनीचा हा एक प्रॉब्लेम आहे, लगेच गाडी पुढे जाते, लगेच पुढे जाते.
लगेच लगेच उद्याच उद्या सूचना देण्यात येईल.
हा.
आपण दुसरी गोष्ट अशी की स्वच्छतेबद्दल स्टेडियमपासून तर शिक्षक कॉलनीपर्यंत साफसफाई नगरपालिकेच्या माणसं रस्त्याला असतात साफसफाई, म्हणजे तो पट्टा साफसफाई दिसतो.
बरं बरं, हां हां,
की माझं एक असं मत आहे की आपल्या ह्या एकवीरा चौकात पाक बर्गे मळ्या किंवा सुरेश मळ्याच्या बोर्डावर स्वच्छता यंत्रणा आपल्या ह्या वार्डाला लागू.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जसं की त्या दादाने सांगितलं कॅमेरा कॅमेरा ही मेन मेन चौकात असणं अत्यंत गरजेचं आहे.
हम्म. हम्म. गरजेचं
कारण की का ह्याच्या व्यतिरिक्त बिबट्या व्यतिरिक्त आणखी दुसऱ्या काय गोष्टी काहीतरी आहेत.
बाकीच्या पण गोष्टी आहेत. हम्म, हम्म.
महत्वाचं कॅमेरे लागणे आणि हे साफसफाई यंत्रणा चालू.
हम्म. ठीक आहे ठीक आहे. कॅमेऱ्याचा आपण एस्टिमेट पण तयार केलेला आहे, फक्त आपल्याकडे कुठलं पद नव्हतं त्यामुळे आजपर्यंत आपण थांबलेलो होतो. आता ही समिती एकदा बसल्यानंतर इथं काय होतं बघणार आहे, नाहीतर मंत्रालयातनं कुठल्या तरी ह्याच्यातनं आपण फंड त्यात हे करून कॅमेरा बसवण्याचं काम आपण लवकरात लवकर पूर्ण करू.
आपल्या ज्या काही समस्या आहेत ह्या समस्या जाणून घेण्यासाठी हा विशेष कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे, राबवलेला आहे. त्यामुळे आपल्या ज्या समस्या आहेत त्या आपण मांडल्या पाहिजेत. बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी नागरिकांनी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत आणि आत्ता सांगितलं की जवळजवळ नवीन सगळे नगरसेवक आहेत आणि त्यांच्या प्रभागामधली माहिती त्यांना माहिती करून देणं अपेक्षित आहे. आणि या दृष्टीनं आपण सर्वांनी आपले जे मुद्दे मांडलेले आहेत त्यावरती निश्चितपणे आता त्यावरती त्यांनी सोल्युशन किंवा जे काही कार्यक्रम राबवणार आहे त्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या कॉलनीमध्ये.
या समस्या प्रभाग क्रमांक तीन मधील आप- येत्या काही काळात आपण कसे सोडवणार आहात आपण सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं, आज पहिल्यांदाच वॉर्ड क्रमांक तीन मधील आजपर्यंत कधी इतिहासात अशी मिटिंग घेतली नव्हती, लोकांचे प्रश्न जाणून घेतले नव्हते. आम्ही लोकांच्या अडचणी त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्याबद्दल एक ठोस असं पाऊल उचलून माननीय नगराध्यक्ष साहेब असतील किंवा आता उद्या उपनगराध्यक्षाची निवड होईल, त्यानंतर ज्या काही समित्या निर्माण होतील आणि माननीय सीओ साहेबांकडून ह्या ज्या काही अडचणी असतील, प्रलंबित प्रश्न असतील ते सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. त्यासाठी आम्हाला तिथं काही करावं लागलं तर चालेल, पण ह्या लोकांच्या ज्या तळमळीने जे प्रश्न मांडलेले ते प्रश्न आम्ही शंभर टक्के मार्गी लावण्याचा प्रयत्न जरूर करू.
आपा, प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांनी आपल्यासमोर समस्या मांडल्या, तो क्षण आपल्यासाठी काय होता? असं कधी आपण दृश्य पाहिलं आहे का? काय
कधीच नव्हतं, अशा कधी समस्या मांडल्या नव्हत्या, पण आज सगळी लोक जवळजवळ शंभर ते दोनशे लोक इथे येऊन त्यांनी इथल्या प्रभागातल्या ज्या समस्या मांडल्या त्याबद्दल खरं मला एका गोष्टीचं अतिशय बरं वाटलं की लोक कमीत कमी येऊन सांगायला तर लागली, पण आज मला ह्या सगळ्या लोकांनी इथून निवडून दिलंय इथून निवडून दिलंय तर माझी एक स्वतःची जबाबदारी बनते आणि त्यांचं प्रश्न सोडवणं ही माझं कर्तव्य समजून मी ते काम पूर्ण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न
Press on.
आपण एक शेवटचा प्रश्न विचारतो की या निवडणुकीच्या काळात आपण मतदान मागण्यासाठी मतदार राजा जो जाता आज ते त्यांची घराणे घेऊन आपल्या सोबत इकडे आलेत.
करेन.
कशा पद्धतीने त्या किती दिवसानंतर काय या वार्डात चमत्कार दिसणार आहे, काय सांगा?
आज सगळ्यात महत्वाचा पहिला प्रयोग होता आमचा हा की लोकांच्या समस्या ऐकून घ्यायच्या. इथून पुढं हा नगरसेवक लोकांच्या दारी जाऊन त्यांचा प्रश्न सोडवून घेण्याचा प्रयत्न शंभर टक्के पूर्ण पूर्ण करू. आणि ही ज्यावेळी समित्या बसतेली, ह्या सगळ्या अ, अ, न- उपनगराध्यक्षाच्या निवडी होतेली, समितींची निवड होईल, त्यावेळी शंभर टक्के आम्ही त्याचा पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी वाढीव भागात आणण्याचा प्रयत्न करून लोकांच्या समस्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.